शिरोळ तालुक्यातील शिरदवाडच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असं आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी येथील प्रभाग 1 मधील विविध विकास कामांच्या उद्घाटनप्रसंगी दिलं. शिरदवाड येथील प्रभाग 1 मधील कित्येक वर्षे प्रलंबित असलेल्या गटार कामांचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. प्रभाग 1 मधील गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या गटार कामाचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी गटर कामाची प्रत्यक्ष पाहणी केली व नागरिकांच्या अडचणी समजावून घेतल्या. यावेळी उपसरपंच अर्जुन कांबळे, माजी सरपंच सौ मुक्ता बरगाले, माजी उपसरपंच अंजना पगडे, बाबासाहेब आरेकर, ग्रामपंचायत सदस्य विनायक कांबळे, महादेव कुंभार, सौ प्रवीणा प्रकाश पाटील, सौ ज्योती कांबळे, युवराज पगडे, संजय पगडे, विकास मधाळे, राहुल बत्ते इत्यादी मान्यवर व नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.